नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य रेशन कार्ड धारक लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीसपर्यंत या कुटुंबांना मोफत रेशन मिळणार अशा प्रकारची माहिती या ठिकाणी सरकारद्वारा प्रसारित करण्यात आलेली आहे. पुरवठा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याद्वारा प्रसारित करण्यात आलेली आहे. देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेसे अन्नधान्य मिळावे, कोणीही उपाशी राहू नये या उदात्त हेतूने केंद्र सरकारने मोफत रेशन योजना सुरू केली. विशेषतः कोविड नाईन्टीनच्या काळात या योजनेसाठी कोट्यावधी रुपयांचं भारतीयांचं जीवनमान सुसह्य करण्यासाठी पैसा खर्च करण्यात आला. आज या योजनेने एक नवे रूप धारण केले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने योजनेला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. नेमकं या योजनेची व्याप्ती आणि लाभार्थी कोण असणार आहेत? तर मोफत रेशन योजनेची व्याप्ती पाहिली तर आज देशातील तब्बल एक्क्याऐंशी कोटी नागरिक या योजनेचा लाभ घेत आहेत. ही संख्या भारताच्या एकूण लोकसंख्येच्या जवळपास निम्मी आहे आणि जे या योजनेचे महत्त्व दर्शवते. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला दरमहा ठराविक प्रमाणात गहू आणि तांदूळ मोफत दिले जातात. याशिवाय वेळोवेळी जीवनावश्यक वस्तू जसे की तेल, मीठ, डाळी, पीठ यासारख्या गोष्टींचं सुद्धा वाटप केलं जातं. या माध्यमातून सरकार गरीब कुटुंबांच्या मूलभूत गरजा भागवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी करण्यासाठी सरकारने काही महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ई के वाय सी अनिवार्यता. प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आपल्या शिधापत्रिकेची ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या नवीन नियमामुळे अनेक महत्त्वाचे कारण म्हणजे शिधापत्रिकेतील माहिती अद्ययावत करणे, बनावट लाभार्थ्यांना आळा घालणे, योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, डिजिटल रेड क्रॉस सुलभ व्यवस्था तयार करणे, या सर्व गोष्टीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी जे काही रेशन वाटप काळ्या बाजारातून होत होतं या गोष्टींना आळा बसवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. त्याचबरोबर योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, तो म्हणजे लाभार्थ्यांना धान्याऐवजी थेट बँक खात्यात रक्कम जमा करण्याची तत् तरतूद बी पी एल धा बी पी एल कार्ड धारकांसाठी अडीच हजार रुपये तर अंत्योदय योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तीन हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे. आणि या निर्णयामागील महत्त्वाचं कारण म्हणजे लाभार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार धान्य खरेदी करता यावं, वाहतूक आणि साठवणुकीसाठी बचत करता यावी, डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन करता यावं, त्याचबरोबर योजनांची अंमलबजावणी पारदर्शक होण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी ही गोष्ट केलेली आहे. मोफत अन्नधान्य वाटप या रेशन कार्ड धारकांच्या योजनांसाठी सरकारपुढं काही आव्हानं निर्माण झालेली आहेत. ती म्हणजे योग्य लाभार्थ्याची निवड करणं, विवरण यंत्रणेची कार्यक्षमता, डिजिटल साक्षरतेचा अभाव, भ्रष्टाचार या गोष्टींना आळा घालण्यासाठी सरकारद्वारे ई के वाय सी, थेट बँक हस्तांतरण आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी विचार केला जात आहे. मोफत रेशन योजना ही भारताच्या कल्याणकारी राजव्यवस्थेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. या योजनेमुळे देशातील कोट्यावधी गरीब कुटुंबांना अन्न सुरक्षेची हमी मिळावी या दृष्टीनं दोन हजार अठ्ठावीसपर्यंत या ठिकाणी केंद्र सरकारद्वारा या योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला जे काही तरुण आहेत, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, अशा तरुणांनी लवकरात लवकर रेशन कार्ड काढून घ्यावं, जेणेकरून त्यांचा जो काही खाण्याचा प्रश्न आहे हा सोडवण्यासाठी केंद्र सरकार मदत करत आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी मदत होईल. कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.